ऊसाच्या दरासाठी सांगलीत आयोजित केलेल्या बैठकीत कुठलाही तोडगा निघालेला नाहीये. ऊसाला FRP आणि त्यावर 175 रुपये प्रतिटन असा भाव सरकारनं घोषित केला. त्यावर चर्चा करण्यासाठी कृषी राज्यमंत्री Sadabhau Khot, खासदार राजू शेट्टी आणि शेतकऱ्यांची बैठक झाली. मात्र शेतकऱ्यांचं त्यावर समाधान झालं नाही आणि ऊसाला 3500 रुपये भाव देण्याची मागणी केली गेली आहे. त्यासाठी बळीराजा संघटनेच्या वतीनं कृषी राज्यमंत्री Sadabhau Khot यांच्या घरासमोर आंदोलन करण्यात आलं.
साखर कारखानदार शेती राज्यमंत्री Sadabhau Khot, राजू शेट्टी यांनी केलेली नौटंकी होती. बैठकीत त्यांनी जो निर्णय 175 घेतलाय तो पूर्णपणे चुकीचा आणि अन्यायकारक आहे.
साखरेचं जे मूल्यांकन आहे ते 85% साखरेच्या पोत्याला करण्याचा निर्णय शिखर बँकेने घेतलेला होता, परंतु मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा झालेली आहे आणि 85चं आम्ही 90% मूल्यांकन करायला परवानगी देणार आहे बँकेला आणि म्हणून आम्ही अधिक FRP आणि 175 ह्या निर्णय या ठिकाणी घेण्यात आला.